Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना सुरू होत असल्याने आता नववधूंना त्यांच्या पहिल्या मंगळागौरीचे वेध लागले आहेत. मंगळागौरीनिमित्त अनेक जणी हौशीने नऊवारी नेसतात. सहावार साडी जशी वेगवेगळ्या पद्धतीने नेसता येते, तसेच नऊवारीचेही आहे. नऊवारीमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने साडी नेसता येते आणि नऊवारीचे वेगवेगळे प्रकारसुद्धा आहेत. जर तुम्ही नऊवारी साडीचे फॅन असाल तर हे प्रकार तुम्हाला माहितीच असायला हवेत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आज मी नऊवारी साडीचे काही प्रकार तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून येणाऱ्या सण समारंभासाठी अगदी आरामात तुम्ही नऊवारी नेसू शकता आणि स्टाईल करू शकता. नंबर एक, ब्राह्मणी नऊवारी साडी. तर ही एक पारंपरिक धोती स्टाईल आहे, याचा पल्ला मागे असतो. यामध्ये तुम्ही पैठणी, सिल्क आणि कधी कधी कॉटन फॅब्रिकमध्ये सुद्धा ब्राह्मणी नऊवारी साडी बघू शकता. नंबर दोन, पेशवाई नऊवारी साडी. अशा पद्धतीने नेसलेली नऊवारी ही अगदी छान दिसते. अशी नऊवार नेसायची असेल तर ती शिवून घ्या किंवा मग नऊवारीचा घोळ अशा पद्धतीने व्यवस्थित पिनअप करून घ्या. ही पेशवाई नऊवारी साडी तुम्हाला एक रॉयल रिच लुक देईल. नंबर तीन, कोल्हापुरी नऊवारी साडी. कोल्हापुरी महिलांची ही खास शैली आहे. जरी बॉर्डर असलेली कॉटन किंवा सिल्कमध्ये तुम्हाला ही साडी बघायला मिळेल. नंबर चार, धोती नऊवारी साडी. याला धोती नऊवार म्हणतात. जर तुम्ही सहावार साडीची नऊवार नेसणार असाल तर अशा धोती पद्धतीने ती सोपी जाते. नंबर पाच, पैठणी नऊवारी साडी. ब्राह्मणी किंवा शोभेची याला नेसणे असते. तसेच मूळ पैठणी रेशीम व जरीचा वापर केलेला असतो. यामध्ये मोर, कमळ, आंबा अशा पारंपरिक डिझाईनसह अगदी भरजरी साडी असते. ही साडी घालता क्षणी अगदी छान वाटते, कारण मुळातच ही पैठणी साडी असते. नंबर सहा, लावणी नऊवारी. यामध्ये उंच पल्ला, आकर्षक फोल्ड्स असतात. खास करून लावणी नृत्य सादर करण्यासाठी ही साडी वापरण्यात येते. नंबर सात, मस्तानी नऊवारी साडी. तर मस्तानी नऊवारी साडी सुद्धा एक शाही आणि अट्रॅक्टिव्ह लुक देते. ऐतिहासिक शैलीची नऊवारी साडी आहे ही. चांगल्या चांगल्या सणांसाठी ही साडी नक्कीच नेसली जाते. नंबर आठ, कोळी नऊवारी साडी. ही महाराष्ट्रातील कोळी समाजाची पारंपरिक व सांस्कृतिक साडी आहे. ही साडी कोळी महिलांची खानदानी ओळख आहे. जर तुम्हाला कोळी पॅटर्न आवडत असेल ना, तर तुम्ही या साड्यांबरोबर वेगवेगळे दागिने घालून ना खूप छान पद्धतीने स्टाईल करू शकता. नऊवार साडीचे आणखीन काही प्रकार आहेत, पण हे प्रकार जास्त करून महिलांच्या पसंतीस उतरतात आणि नेसले जातात. तर जर तुम्हाला नवीन नऊवारी साडी घ्यायची असेल तर या प्रकारामध्ये नक्की घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.